नमस्कार मित्रांनो, पाण्याचा स्वाद तेव्हा घेतला जातो जेव्हा तुम्ही तहानलेले असता. त्याचप्रमाणे एका खऱ्या व्यक्तीला प्रेम आणि महत्त्व तेव्हा समजतं जेव्हा तो एकटा असतो. मित्रांनो, दुःख तेव्हा जास्त होतं जेव्हा तो एकटा असतो. दुःख तर नेहमी आपलेच देतात, नाहीतर परक्यांना काय माहिती की आपल्याला कोणत्या गोष्टीचा त्रास जास्त असतो. हा विचार करू नका की तुमचे स्वप्न का पूर्ण होत नाहीत. ज्याच्यामध्ये हिंमत आणि इरादा आहे त्याचे कोणतेही स्वप्न अधुरे राहत नाही. ज्या व्यक्तीचे कर्म चांगले असतात त्या व्यक्तीच्या जीवनात कधीच काळोख येत नाही. मित्रांनो, हे गरजेचं नाही की तुम्हाला जीवनात जगण्यासाठी कोणाचा सहारा पाहिजे आणि हेही गरजेचं नाही की तुम्ही ज्याच्यासाठी जगता तोही तुमचा असला पाहिजे. जीवनात तुम्ही कोणाशी बोलण्यासाठी परेशान राहू नका, कारण जर त्याला तुमची गरज असते, तुमची काळजी असते, तो तुमच्यासाठी वेळ नक्की काढतो. माहीत नाही कोणती गोष्ट त्याला माझ्यासोबत राहण्यासाठी घेऊन आली, पण मला माझ्यात ती खूबीसुद्धा मिळत नाही. स्त्री अशा पुरुषांना नेहमी तिच्या हृदयात सांभाळून ठेवते जो तिला हे गुप्त दोन चीज वस्तू देत असतो. पहिली म्हणजे त्याचा सारा वेळ आणि दुसरी म्हणजे इज्जत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर.